निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली, प्रचाराला सुरुवात झालेली आहे.
हो, गेले तीनशे पासष्ट दिवस आम्ही निवडणुकीची तयारीच करत असतो आणि निवडणुका घोषणा झाल्यानंतर अधिक संपर्क सगळ्यांनी वाढवला आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये उमेदवारीचे अर्ज भरणं असेल, त्याचं वितरण करणं असेल किंवा आता गेल्या दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाची मुलाखतसुद्धा प्रभाग क्रमांक अठरा चिंचवड गावच्या वतीनं त्या ठिकाणी मी दिली आणि आज त्याचा खऱ्या अर्थानं शुभारंभ केला. आमच्या चिंचवडची जी ग्रामदैवत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य असलेलं श्री मोरया गोसावी महाराज यांच्या संजीवन समाधीवरती आज त्यांना माझं स्वतःचं परिचय पत्रक पहिलं ते त्यांना अर्पण केलं आणि चिंचवड गावातील आमचं ग्रामदैवत असलेलं श्री मारुती, त्याचबरोबर श्री काळभैरवनाथ, धनेश्वर मंदिर असेल किंवा श्रीराम मंदिर असेल, दत्त मंदिर असेल, त्याचबरोबर विठ्ठल महादेव मंदिर असेल आणि किंवा आमच्या शीतळादेवी असेल, वेताळबाबाचं मंदिर असेल किंवा आमचं चिंचवडचा राजा गणेश मंडळ आहे, नवतरुण मंडळ आहे, या सगळ्या गणेश मंडळांच्या श्रींच्या सुद्धा चरणी आज आम्ही पत्रक ठेवून आमच्या सर्व ग्रामदेवतांना, सर्व पूजनीय असलेल्या आमच्या सर्व देवतांना आज आम्ही आवाहन करतोय की भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजय करावं व मलाही विजय करावा.
निवडणुकीला सामोरं जात असताना प्रामुख्याने विकासाचे कोणते मुद्दे घेऊन सामोरं जातात?
चिंचवडमध्ये तसं बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. गेल्या तीस चाळीस वर्षात जी कामं झाली नाही ती भारतीय जनता पार्टीची महानगरपालिकेत सत्ता आल्यावरती गेल्या साडेतीन वर्षात झाली, कारण त्यातलं एक ते दीड वर्ष ते कोरोना काळात खंडातच गेलं, परंतु विकास कामं झालेली आहेत आणि अजूनही काही कामं करायची. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं म्हटलं तर चिंचवड गाव हे तसं धार्मिक ठिकाण आहे आणि या ठिकाणी अनेक श्रद्धाळू नागरिक बाहेरनंसुद्धा येतात, इथले नागरिकसुद्धा. त्यामुळं सगळ्यात मोठी समस्या कुठली असेल तर ती पार्किंगची समस्या आहे, ती सोडवण्यावर माझा भर असेल. त्याचबरोबर वाहतूक सुरळीत व्हावी, ट्रॅफिक होऊ नये, प्र पवना नदीचं प्रदूषणचा विषय असेल, लोकांना चोवीस तास पाणी मिळावं नागरिकांना इथल्या, ह्या ज्या समस्या आहेत त्या सोडवणं माझा प्रामुख्याने भर असेल.
विरोधकांकडे मुद्दे नसल्यामुळे ते चिंचवडचा विकास झाला नाही असाच शहरामध्ये चर्चा सुरू आहे आणि प्रचार देखील करत आहे, त्यांना काय उत्तर?
खरं मगाशी म्हटल्याप्रमाणे गेल्या चाळीस वर्षात जो विकास झाला नाही तो चिंचवडमध्ये झाला आहे. महानगरपालिकेच्या स्थापनेनंतर पहिल्यांदा चिंचवड गावातल्या सर्व ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रॉंग वॉटरच्या लाईन असतील, त्याचबरोबर पाण्याच्या लाईन असतील, या बदलल्या गेल्या. अमृत योजनेमध्ये, स्मार्ट सिटी योजनेमध्ये डग केले गेले. संपूर्ण चिंचवड प परिसरातील अंतर्गत रस्ते हे सिमेंटचे केले. तर तुमच्या लक्षात येईल की चिंचवडमध्ये बऱ्याच खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलपमेंट झालेली आहे. आमच्या चिंचवडचंच नव्हे तर या शहराचं भूषण असलेलं चा क्रांतीवीर चापेकरांचं समूह शिल्प उभं राहिलं. या ठिकाणी क्रांतीवीर चापेकरांचा वाडा या ठिकाणी मोठ्या दिमाखात उभा राहतोय. तो सर ही सर्व जी कामं आहेत ही सर्व भारतीय जनता पक्षाच्याच काळात झालेली आहेत.